नितीन पवार यांचा विजय निश्चित. नितीन पवारांना लाडक्या बहिणींचा भक्कम पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार नितीन पवार यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेत मतदार बांधवांच्या भेटी घेऊन संपूर्ण कळवण सुरगाणा मतदारसंघ पिंजून काढला आहे. प्रचारादरम्यान खास करून महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. स्वयंस्फूर्तीने महिला प्रचारात सहभागी होताना दिसत आहे. प्रचारादरम्यान महिलांकडून नितीन पवार यांचे औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. त्यामुळे नितीन पवार यांना महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा बघता कळवण सुरगाणा मतदारसंघात लाडक्या बहिणींचा नितीन पवार यांना मतदानाच्या माध्यमातून भक्कम पाठिंबा मिळणार हे आताच निश्चित झाले आहे. दरम्यान महायुती सरकारने लाडकी बहीण योजना राबवून आपल्या माय भगिनींना आर्थिक सक्षमीकरणाच्या दृष्टीने ही योजना महत्त्वपूर्ण ठरवली आहे. महिला भगिनींना देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयांची जाणीव असल्याने महिला भगिनी समाधानी आहेत. येणाऱ्या काळात ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे महिला वर्ग शंभर टक्के नितीन पवार यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आहेत. तसेच कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात महिला मतदार एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे त्रेपन्न आहेत. या महिला मतदार तसेच लाडक्या बहिणीच्या मतदानाचा फायदा नितीन पवार यांना नक्कीच होईल, यात तीळ मात्र शंका नाही. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे प्रतिनिधित्व करीत असताना नितीन पवार यांना तळागाळातील महिला भगिनी, व्यापारी बांधव, आदिवासी बांधव, दलित बांधव, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक आदी सर्व मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून नितीन पवार यांचा विजय निश्चित मानला जात असल्याची चर्चा मतदारसंघात होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महायुती सरकारतर्फे महिलांच्या सशक्तीकरणासाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची कळवण सुरगाणा मतदारसंघात आमदार नितीन पवार यांनी प्रभावी अंमलबजावणी केली आहे. यामुळे एक लाखांहून अधिक महिलांना लाभ मिळाला आहे. ही योजना पुढे चालू राहावी यासाठी राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी आमदार नितीन पवार यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा असे आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी केलंय. मतदारसंघात आमदार नितीन पवार यांनी केंद्र व राज्याच्या विविध योजनांच्या माध्यमातून निधी आणत विकासाची गंगा आणली. पाणी, रस्ते, आरोग्य, सिंचन व तीर्थक्षेत्र विकासासाठी कोट्यवधींचा निधी आणला आहे. मतदारसंघातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम केलंय. कळवण सुरगाणा या दोन्ही तालुक्यात एकशे पंच्याण्णव पाणी पुरवठा योजना राबवल्यामुळे महिलांची पायपीट थांबून डोक्यावरील हंडा खाली उतरला आहे. या सर्व महिलांचे आशीर्वाद आमदार नितीन पवार यांच्या पाठीशी राहतील असा विश्वासही जयश्री पवार यांनी व्यक्त केलाय. आमदार पवार यांनी केलेल्या विकास कामांची यादी न संपणारी आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांची गरज आहे. मतदारसंघाला विकासाच्या वाटेवर कायम राहण्यासाठी त्यांना बहुमतांनी निवडून द्यावे असे आवाहन जयश्रीताई पवार यांनी केले आहे. Marathi Kesari news, Kalwan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.